शहरातील मोक्याच्या ठिकाणी जागा लाटण्यासाठी मुंबईत अधिकारी, नेते मंडळी, मक्तेदार यांच्यासह उद्योजकांनी एकत्र येत आदर्श घोटाळा केला होता. त्याच प्रकरणाचा घोटाळा सोलापुरातही झाला. विजयपूर मार्गावरील मोक्याच्या ठिकाणी असलेल्या पनाश अपार्टमेंटच्या उभारणीत अधिकारी, नेते, उद्योजक आणि मक्तेदार यांनी संगनमताने नियम धाब्यावर बसवले. अनधिकृतपणे 17 मजली इमारत उभारून महापालिकेची फसवणूक केली. पनाश प्रकरणात महापालिकेचे 11 अधिकारी अडकणार असून त्यांना महापालिकेकडून नोटीस दिली जाणार आहे. महापालिका आयुक्तांनी पनाश प्रकरणी फाईल रिओपन केली. स्वतंत्र चौकशी अधिकारी म्हणून उपायुक्त आशिष लोकरे यांची नियुक्ती केली. या नियुक्तीनंतर संबंधित तक्रारींच्या मुद्द्यांवर जागा मालक आणि सध्याचे कंपनीचे व्यवस्थापक यांची सुनावणी घेण्यात आली. चौकशीत अनधिकृत बांधकाम आणि अधिकाऱ्यांना हाताशी धरून महापालिकेची फसवणूक करण्यात आल्याचे पुढे आले. फसवणुकीला अनेक कंगोरे आहेत. महापालिकेने दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची प्रक्रिया सुरू केली. दोषी अधिकाऱ्यांना 7 दिवस मुदतीची नोटीस काढली जाणार आहे. पनाश प्रकरणात नव्याने सुरू केलेल्या चौकशीत तक्रारदार, जागा मालक यांसह कंपनीच्या मालमत्तेचे व्यवस्थापक यांची सुनावणी पूर्ण झाली आहे. चौकशी अधिकाऱ्यांनी अहवालही तयार केला आहे. फसवणूक करणाऱ्यांवर कारवाईची प्रतीक्षा लागून राहिली आहे. पनाश प्रकरणाची नव्याने चौकशी सुरू झाल्यानंतर अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली सर्वोच्च न्यायालयातील फाईल बंद करण्यासाठी महापालिकेच्या दोषी अधिकाऱ्यांसह विकासकांनी प्रयत्न सुरू केले. आठवडाभरात 3 तारखा घेऊन विषय बंद करण्याची घाई केली. ही फाईल बंद करण्यासाठी यात गुंतलेले अधिकारी 7 दिवस मुंबईत ठाण मांडून होते. अखेर महापालिकेला अहवाल सादर करण्यासाठी न्यायालयाने मुदत दिली आहे. पनाश प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांना नोटीस दिली जाणार आहे. नोटिसीला उत्तर देण्यासाठी 7 दिवसांची मुदत असेल. 7 दिवसांमध्ये दिलेला खुलासा समाधानकारक नसल्यास त्यांची विभागीय चौकशी केली जाईल. प्रसंगी गुन्हाही दाखल केला जाणार आहे. चौकशी अहवाल तयार केला, तो अहवाल न्यायालयातही सादर केला जाणार आहे, अशी माहिती सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.